मग अशा परिस्थितीमध्ये आता एक आमदार नाही, खासदार नाही, तरी पण आम्ही लढतोय आणि लढत राहिलो आम्ही आतापर्यंत. ही निवडणूक बघितली विधानसभेची, एक मोठं षडयंत्र रचलं गेलं की कशा पद्धतीने समोरचा उमेदवार बाय मिळेल ह्या पद्धतीने मुंबईपासून इथपर्यंत सर्व विरोधाने, विरोधी पक्षाच्या लोकांनी, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी एक फिल्डिंग लावली आणि आम्हाला कशी उमेदवारी मिळणार नाही यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले गेले. मग आता मी विचारतो बीबी राजेंना, आमच्या उमेदवारांना, ती MahavikasAghadi उमेदवार होता, तुम्ही आमच्या घरी आलात, सत्कार केला, अर्ज भरला, शेकडो हजारो शिवसैनिक तुमच्या कामात होते. मोठ्या महाराजांच्या वेळी एक आम्ही अशा पद्धतीने उतरलो होतो की मोठ्या महाराजांची निवडणूक होती, पण ती आमची लढाई होती. कारण उद्धव साहेबांनी बसवले ते पडले पाहिजे ह्या भूमिकांनी सर्व शिवसैनिक राबले. का हो? आधी 15 वेळा राजीनामा तुम्ही माघार घेतली, तुम्ही राज्यात मान्य आहे, पण प्रजेला आणि शिवसैनिकाला अधिकार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे आम्हाला का तुम्ही माघार घेतली. आणि माघार घेतल्यानंतर राजू लाटकाची उमेदवार दिली. राजू लाटका उमेदवार तिथं पुन्हा कोण लढलं, कोण राबलं? शिवसैनिकच राबले. कुठे गेले ते काँग्रेसचे सेकंड फळीचे नेते, राष्ट्रवादी नेते सेकंड फळीचे कुठे गेले होते? राजेंचा गट कुठे गेला होता? राजेंच्या सासूबाई कुठे काम करत्या? करवीरमध्ये गेल्या होत्या. इकडे एक पक्ष, सासूबाईंचा एक पक्ष. आम्हाला मूर्ख समजू नका. मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आम्ही मूर्ख नाही आहे. कसे काय काय घटना घडल्या भविष्यामध्ये कोल्हापूरला कळेल का घटना घडल्या आणि कशा घडल्या त्या. त्या वेदना, ती जखम अजून आमच्या जीवाला लागलेली आहे. काय झालं असतं, आमच्यातला धनुष्यबाणा उमेदवार उभा केला तर पडला असता, तर घराघरात आमचा मशाल, आमची मशाल घराघरात पोचली असती. ह्या वेदना, ती जखम अजून गेली नाही. होय, तुम्ही राज्यात सगळं सगळं ठीक आहे, तुम्ही आमच्या MahavikasAghadi चे उमेदवार होते ते आमचे, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की सगळ्यांना बोलवा आणि मी माघार का घेतोय हे सांगा. तुम्ही विराट नाही सांगितलं, ते कारण मला कधी कोल्हापुरात भविष्यात कळतील त्याला. आणि त्यांचा गट कुठे काय कामात होता? गट पूर्ण त्यांच्या आमच्या विरोधात काम करताना मदत पुन्हा केली, आमच्या विरोधकांना मदत केली. मग महाराजांसाठी मी राबलो, ते पण सुमार तुम्ही तेवढं हे ठेवलं, तुम्ही जाणीव नाही ठेवली. अशा एक आणि अनेक घटना ह्या गेली अनेक वर्षात घडल्या.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.